नमस्कार मित्रांनो, आज आपण आपल्या फर्टिलायझर टँकमधून युरिया आणि पोटॅश हे दोन खतं सोडणार आहोत. हे आपले हे केळी, या केळीला आपण अशा पद्धतीने सोडणार आहे, हे आपण प्रात्यक्षिक बघू. हे बघा, यात आधी पाणी होतं, ते पाणी आपण खाली करतो आहे. हे बघा, हे आउटलेटचं पाणी आहे, आउटलेट पाईप आहे, पाईपातून हे पाणी बाहेर निघतं आहे. हा त्याचा व्हाल आहे छोटा, हा पिवळा येलो कलरचा व्हाल आहे, हा ओपन केलेला आहे. यातून आपण आता हे टाकी खाली होणार आहे. यातलं जे असलेलं पाणी आहे ते बाहेर निघतं आहे. तर यात कायम पाणी असतं, हे दोन वाल आपण कायम सुरू ठेवतो. म्हणजे यातून पाईपलाईन आहे. आता हा व्हाल आहे, या व्हालला पण इथे ठेवलेलं आहे, हे लॉक केलेलं आहे. यात बघा, यात एक पिवळ्या कलरचा व्हाल आहे. हा व्हाल थोडा तिरपा तिरपा ठेवलेला आहे. म्हणजे येणारं जे पाणी आहे, इकडनं ट्यूबवेलचं पाणी येतं, या व्हालमधून जातं आणि हे पूर्ण पास होतं. आणि काही पाणी या पाईपातून ह्या छोट्या वालमधून जातं. आता आपण बंद केलेलं आहे टाकीतलं पाणी बाहेर निघण्यासाठी. हे जर आपण सुरू केला तर हे बाकी पाणी इकडनं वरती जातं आणि टाकीत जातं. टाकीत जे आपण जेही खतं ठेवणार आहेत त्यात ते त्याला मिक्स करून ह्या दुसऱ्या पाईपातून हे आउटलेट आहे, म्हणजे पाणी जाणार, म्हणजे ह्या लाल व्हालमधून टाकीत जातं, टाकीतून येऊन इकडे जातं. बाकी पाणी डायरेक्ट सरळ जातं पाणी, बाकीचं पाणी वरतून जातं. अशा पद्धतीनं आपलं खत जेवढे टाकलं तर 5 मिनिट, 10 मिनिट, 15 मिनिट आपण हे जे वाल जसे खोललेले आहेत, उघडलेले आहेत, त्या पद्धतीने ते जात राहतं. आणि आपलं काम झाल्यानंतर आपण हे फक्त झाकून ठेवतो. हा खालचा वाल आहे, त्याला आपण हात नाही लावत, हात जसाचा तसा राहतो. म्हणजे कारण की हे जे दोघं वाल आपण कायम सुरू ठेवतो, फक्त आपण थोडा वेळ बंद ठेवलं तर त्यावर काही परिणाम होत नाही. आणि नंतर हे वाल सुरू असल्यामुळे ही जे पाईपलाईनचं जे पाणी हे कंटिन्यू चालू राहतं, म्हणजे बाकीचं पाणी टाकीतून जातं. टाकी आपली गॅल्वनाइजची टाकी आहे. तर आपण याच्यात आता आपण मटेरियल जे युरिया आणि पोटॅश त्यात आपण टाकू, त्याच्यानंतर आपण पुढचं बघू. हे बघा, आपण यात असलेली अर्धी थैली युरिया, अर्धी थैली पोटॅश हे दोघं खतं पिशवीतून यात टाकलं. हे बॅग आपण खाली गेली, यात आपण वरतून बघू शकतो. बघा, यात आपण दोघं युरिया आणि पोटॅश यात टाकलेलं आहे. आता आपण काय करणार आहोत, हे बघा, हे रबर रिंग याला व्यवस्थित ठेवायची. त्याच्यानंतर आपण ही जी प्लेट यावर ठेवायची.
ठेवल्यानंतर बघा, आपण हे याला एक जुगाड केलं आहे. हे जो दोन रिंग आहेत, ह्या हँडलला रिंग आणि याला एक रिंग, जाड रिंग आपण याला वेल्ड केलेली आहे. हे बघा, आपण इकडनं बघू. हे बघा, हे असे दोन हे रिंग आणि ही रिंग इकडनं वेल्डिंग केली. याला आपण जसं फिल्टरला असतं तसं हे याला हँडल लावायचं आणि याला आपण थोडंसं चांगलं टाईट करून घ्यायचं. बघा, थोडं तिरपा बसला, आपण त्याला सरळ करू. हां, या अशा पद्धतीनं आपण याला टाईट केलं. हे जो दोन रिंगांचं का हे आहे, हे बघा, आपण याला साखळी ठेवली आहे. या साखळीत आपण इकडनं टाकतो एक साखळी, इकडनं एक साखळी टाकतो. हे आपण म्हणजे घरी गेल्यानंतर आपण याला आणि याला लॉक सिस्टम आहे, हे लॉक पण बघून घेऊ आपण. हे बघा, हे मोठं लॉक ठेवलं आहे. ह्याच्याबरोबर लिंक अतूट 50, अतूट 50, म्हणजे जवळजवळ हे 400 रुपये किमतीचं लॉक आहे. आपण कुलूप ठेवलं याला. आणि ही जे साखळदंड आहे, साखळ, जाड साखळ आपण इलेक्ट्रिक पोललाच पॅक करून दिली. हा पोल म्हणजे मेन पोल आहे, त्या पोलला पण हे केलेलं आहे. म्हणजे आपल्याला एक सुरक्षितच्या दृष्टीने आपण हे ठेवलेलं आहे, बस, बाकी काही नाही. हे आता आपण पूर्ण काम केलेलं आहे. बघा, तो खालचा वाल आपण आधीच बंद करून ठेवलेला होता. आता आपण हा वाल आपला तिरपा ठेवलेला आहे. याच्या खाली आपण परत दाखवतो मी. आणि त्यानंतर आपण याला लॉक करून देतो त्या रिंगने. रिंगने लॉक करायचं कारण की आपलं झाकण कोणी घेणार नाही किंवा इकडे तिकडे लहान मुलं फेकणार नाही आणि लॉक असल्यामुळे त्यात विंचू, साप वगैरे काही जाणार नाही. म्हणजे आपल्या सुरक्षित दृष्टीने आपण हे केलेलं आहे. आता बघा, आता हा लाल लाल वाल आहे, हा काळा आहे. आपण कुठलाही केला तर काही फरक पडत नाही, परंतु आपण ते ओलं होण्यासाठी आपण पहिले याला टाकी भरून घेऊ. टाकी भरल्यानंतर ते पूर्ण पाण्यानं भरली जाईल. थोडंसं पूर्ण भरते तोपर्यंत आपण थांबायचं. याच्यात लिकेज वगैरे आहे का ते बघून घ्यायचं. कधी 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 ते आपले हँडल आपण झाकण पॅक केलं नसल्यामुळे थोडं लिकेज असू शकतं. आता बघा, ती पूर्ण पाण्यानं भरली ती. आणि त्याच्यानंतर आपण काय करणार आहे, हा जो आउटलेटचा व्हाल आहे हा खोलणार आहे. आता काय होतं आहे आपण बघू. हे जे येणारं जे पाणी आहे हे कंटिन्यू आपलं मेन व्हालमध्ये आपण मेन व्हालद्वारे आपण हे पाणी जात आहे मेन पाईपमधून. बाकीचे जे पाणी आहे हे टाकीत जात आहे. ह्या लाल लाल 1 इंची व्हालमधून टाकीत जात आहे. टाकीतून ते मिक्स होतं आहे पाणी, कारण त्याला खूप प्रेशर आहे. हा जो व्हाल आहे ना, याच्यातला हा थोडा तिरपा असल्यामुळे याला पण प्रेशर असतो आणि ते पाणी इकडनं जाऊन ह्या ब्लॅक व्हालमधून, ह्या व्हालमधून म्हणजे ह्या व्हालच्या पुढे जात आहे. म्हणजे हे व्हाल आहे ट्यूबवेलच्या बाजूला, म्हणजे व्हालच्या आधी, मेन व्हालच्या आधी आणि मेन व्हालनंतर हा काळा व्हाल आहे. म्हणजे लाल व्हालमधून टाकीत पाणी जातं आणि काळ्या व्हालमधून वालच्या पुढे जातं. अशा पद्धतीने हे खत ॲटोमॅटिक जात असतं. आता याच्यात आपण काय काय टाकू शकतो? युरिया, पोटॅश हे वॉटर सोल्युबल असल्यामुळे विरघडतात, लवकर विरघडणारे कुठलेही खतं यात टाकू शकतात. गोमूत्र असलं आपण गोमूत्र टाकू शकतो. यात ताक असलं डायरेक्ट ताक पण टाकू शकतं, जीवामृत टाकू शकतो, गोकृपा अमृत टाकू शकतं आणि सर्व प्रकारचे जेही वॉटर सोल्युबल लिक्विड औषधी खते जे जे टाकायचे आपण याच्यातून टाकू शकतात. अशा पद्धतीने आपण केलेलं आहे. हे इकडे जीवामृत आणि गोकृपामृतसाठी आपण या टाक्या केलेल्या आहे. पण आपण आधी ह्या जमिनीत बसवलेल्या असल्यामुळे आपल्याला हे बघा, हे बादलीमध्ये भरून ह्या टाकीत आपल्याला ओतावं लागतं ते, किंवा आपल्याकडे पंप आहे, चार्जिंग पंप आहे, त्या चार्जिंग पंपनं आपण खालून लिफ्ट करून नळीवाटे यात टाकतो. पण आपल्याला पुढे भविष्यात, आता भविष्यात म्हणजे आताच करायचं आहे ते, यात एक नवीन पद्धतीने इथे आपण एक या टाकीच्या लेवलनं आपण एक ओटा तयार करू किंवा एक स्टँड तयार करून स्टँडवर आपण 200 लिटरच्या 5 टाक्या किंवा 1000 लिटरची एक टाकी अशा पद्धतीने आपण या पाईपाला लागूनच ठेवणार आहे. तिथे आपण सावलीची पण वरती थोडंसं सोय करणार आहे. म्हणजे हे खालचे समजा आपण अंदाजे 4 फूट ओटा राहील किंवा 3 फूट ओटा राहील आणि वरती 7 फूट म्हणजे 10 फुटाचा आपल्याला शेड बनवावं लागेल. 10 फूट 15 फूट असं ज्या पद्धतीने आपल्याला अंदाज येईल त्या पद्धतीने आपण 10-12 फुटाचे पण शेड तयार करू. आणि हे जे टाकी राहणार आहे इथे जे 1000 लिटरची किंवा 200 लिटरच्या 5 टाक्या अशा ज्या त्या टाकीतल्या आपण खाली पाईप 1 इंची किंवा 1.5 इंची पाईप घेऊ आणि तो ह्या टाकीचा झाकणाचा बरोबर जवळ ठेवू. म्हणजे आपण टाकीचं झाकण खोलल्यानंतर त्याच्यात आपण हे डायरेक्ट हे वाल खोलल्यानंतर आपलं जे जीवामृत आहे, जे गोकृपामृत आहे, जेही आपण यात करणार आहे, कुठलंही करायचं असलं आपण 7 दिवस ठेवावं लागतं. 7 दिवस ठेवल्यानंतर आपण त्याला खाली करून घ्यायचं. सर्वात सोपं म्हणजे गोकृपामृत आहे. त्यात गोकृपामृतमध्ये आपल्याला फक्त ताक आणि गूळ टाकावं लागतो, बाकी काहीच टाकायची गरज पडत नाही. त्याचा पण रिझल्ट चांगला आहे. जर आपण जीवामृत पण करू शकतात, डिकम्पोजर पण टाकू शकतात, वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला कल्चर मिळतात ते कल्चर पण टाकू शकतात. अशा पद्धती आपण वेगवेगळ्या टाक्या पण ठेवू शकतात. तर अशा पद्धतीने आपल्याला हे पुढचं करायचं आहे. या अशा पद्धतीने आपण याच्यातून खते देतो. आता बघा, हे खत जवळजवळ आपला अर्ध खत दिले गेलं असेल, हे लिक्विड बनवून ते ॲटोमॅटिक जात राहतं. म्हणजे आपण 5 मिनटात, 10 मिनटात ते 15 मिनटात आपलं पूर्ण खत हे दिले जातं. हे झाले मी अर्धी अर्धी म्हणजे एक गोणी, 2 गोण्या मिळून म्हणजे एक गोणी. आपण एका टायमाला फक्त युरिया देऊ शकतो. आपल्याला जर फक्त पोटॅश द्यायचं, फक्त पोटॅश पण देऊ शकतो. म्हणजे आपण ही जी गोणी आहे ही आपण पूर्ण बॅग यात ओतू शकतो, कारण की टाकी आहे 90 लिटरची आणि आपण यात टाकू शकतो. जास्त टाकण्यापेक्षा आपण एक एक गोणी जर टाकली, आपल्याला 10 गोणी जर आपल्याला यात युरिया किंवा पोटॅश द्यायचं असलं, 10 गोणी द्या, 20 गोणी द्या, म्हणजे प्रत्येक आपण 15 मिनिट धरू. 15 मिनिटप्रमाणे आपण ह्या पद्धतीने आपण हे 10-50 गोणे जेही आपल्याला टाकायचं असलं तेही आपण टाकू शकतो. पण इतकं एका टायमाला न टाकता रोजच्या आपण एक गोणी 2 गोणी सॉरी आठवड्यातून हे जे खतं आहे आपण नाही टाकू शकतात. आपल्याला जास्त मेहनत नाही, फक्त इथे आणून औषधी इथे तयार पाहिजे, खतं इथे तयार पाहिजे, फक्त आपल्याला टाकण्याचा जो आहे त्याला मेहनत कमी आहे. आणि आपण हे ॲटो पद्धतीने ठेवलं किंवा व्हाल वगैरे ठेवलं तर मग अजून आपल्याला सोपं जाईल. आणि हे जे युरिया वगैरे हे आपण हे सुद्धा इथे स्टॉक ठेवण्यासाठी काहीतरी आपण इथे जुगाड करू, कारण की आपण हे सुरुवात म्हणजे आत्ताच केलेलं असल्यामुळे आपण पुढे जे जे करायचं आहे, जे जे मी नवीन काही आपल्या शेतामध्ये काहीतरी प्रयोग करतो त्याचे मी अपडेट देत राहील. अशा पद्धतीने आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. कदाचित ह्या व्हिडिओपासून अनेक शेतकऱ्यांना फायदा होईल आणि ज्या ज्या शेतकऱ्यांना फायदा झाला त्यांनी यात आपल्याला जे वाटतं आहे ह्या प्रयोगाविषयी तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये आपले जे विचार आहे आपल्याला किंवा काही आपल्याला ज्या काही सल्ला वगैरे असले किंवा काही प्रश्न असतील तर ते सुद्धा कमेंटमध्ये विचारू शकतात. आणि आपल्याला अजून शेतामध्ये कुठला प्रयोग करता येईल किंवा मी कुठला प्रयोग करू याबद्दल मला तुम्ही वेळोवेळी मार्गदर्शन करत राहा किंवा गायडन्स करत राहा. आणि माझ्या पद्धतीने हा आपला एक सेवाभाव चॅनल आहे. सेवाभाव चॅनलमध्ये आपण सबस्क्राईब करा. वेगवेगळ्या आपण व्हॉट्सअपला पण आहे, टेलिग्रामला पण आहे. सेवाभाव 1137, सेवाभाव 1137 ह्या पद्धतीने आपण हे कार्य चालू ठेवलेलं आहे. आपण जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा आणि आपण लाईक करा, कमेंट करा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला जास्तीत जास्त मिळो त्यासाठी आपण माझे चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकनला सुद्धा आपण सुरू करा. धन्यवाद.